बारामतीमधील वेगवेगळ्या भागातील सहकार्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्याचे स्वागत करतो राज्यात चांगल्या प्रकारे पाऊस झालाय सरकारच्या माध्यमातून पाऊस झालेल्या भागातील शेतीतील पिकाचे नुकसान झाले आहे त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो मागचे सरकार सव्वीस नोव्हेंबर रोजी स्थापन झाले होते त्यामुळे हे देखील सरकार सव्वीस नोव्हेंबरच्या आज स्थापन करण्याचा नियम जनसन्मान यात्रेला बारामतीकरांनी प्रचंड पाठिंबा दिला याबद्दल आभार मानतो कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो मुख्यमंत्रीपदाचे सांगू शकत नाही पाच वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा रेकॉर्ड मोडू शकत नाही ठराविक लोकांचे मी ऐकतो हे चुकीचे आहे तळागाळातील कार्यकर्ता हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे येणारी विधानसभा सर्व पक्षांना महत्त्वाची आहे महाविकास आघाडी आणि माहिती त्याचबरोबर तिसरी आघाडीदेखील निवडणूक लढवणार आहे यंदा अनेकांना आमदार व्हायचे आहे कुणी थांबायला तयार नाही गुंडगिरी करणाऱ्या लोकांशी काही करणार नाही माझ्याजवळचा असला तरी गुंडगिरी करणाऱ्याला मोका लावण्यात मी मागे पुढे बघणार नाही पवारांनी कधी अर्थ खाते सांभाळले नाही अर्थ खाते विकास निधी कसा देता येतो हे समजलं सध्या अर्थ संदर्भात बोलले जात आहे बोलवणाऱ्याला बोलणाऱ्याला बोलू द्या त्याची चर्चा वरिष्ठ पातळीवर होईल एवढी विकासकामे करून बारामती वेगळा निर्णय घेतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माझ्यावर जबाबदारी आहे त्यामुळे मला राज्यात फिरावे लागणार आहे

گنگ سی پہ تری तिथं वर्षी तिथल्या काही लोकांना जर आशे खरेदी करताना काही गोटी तर ती प्रत्येक वेळेस तुम्ही नाशिक काढतात आणि असताना ते काकडांनी काढतात आणि जे फसऱ्याचे नसतात ते पण सो तिलाच माल घेतात म्हणलं तुम्ही कशाला परत तिला मान देता तुम्ही त्या ठिकाणी हो तुम्हाला व्यापारी व्यवस्थितपणे पैसे देशाला येणार ते तर तुमच्या हातात आहे ना पण हे काय करतात फसवणार तुम्ही लक्षात घ्या फर्स्ट लोक द्राक्ष नाहीशे रुपये किलो तर इंग्लिश करायचा माणसात वीस रुपये जास्त वीस रुपये चालू आणि वीस रुपये काही जास्त की पुन्हा आपल्याला बांधूच जाईल हेच लक्षात येईल नाही काही पतसंस्था पण पतसंस्थेला सॉरी ठेवी दहा टक्के असेल आणि तिला बारा तेरा समजून ही पतसंस्था कुठंतरी काहीतरी आपल्याला व्यवस्थित चालले पाहिजे या सगळ्या गोष्टी आहेत आपल्याला भूजल समृद्धी ग्राम राजा राज्या टिका राजा प्रथम क्रमांक आला

میری مہدیا پر جا پرچنڈا ہوجل سمندر گرام باہر आणि तशा पद्धतीनं ते कारण त्यांना वेळ पाहिजे तर ह्या पद्धतीनं आपण चाललो दुसरं काही जण बुथ कमिट्या करायचं काम चाललं परंतु त्याच्यामध्ये नीटपणे लक्ष घालण्याची गरज आहे सुरेश पाटील तुम्हाला राज्य सरकारच्या तर्फे प्रशिक्षण निरीक्षक म्हणून इथं पाठवलेले आहेत त्याच्या सगळ्या समाजाची लोक पहिल्यापासून ज्या दिवशी आम्ही राजकारणाला सुरुवात केली त्या दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज शाहू आंबेडकर त्यांना आपण शिवशाहू आंबेडकरांची विचारधारा म्हणतो त्याच विचारधाराने आम्ही सगळेजण पुढे चाललो त्याच्यावर त्याला कुठं तरी मला देण्याचं काम जर कोणी करत असेल चुकीचं असेल सोडून द्या या कारणाचा ऐका त्या कारणाने सोडा जर खरं असेल तर दाखवतो त्याच्याबद्दलची दुरुस्ती त्या ठिकाणी के केली पाहिजे के। त्याच्यात सुधारणा त्या बाबतीमध्ये झाल्या पाहिजे एक अजिबात होता कामा यंदा पाऊस काळ आपण पडला आपण सगळ्यांशी साईन पण नाझरपणचा उत्तेजन पाणी पोकट तर्करीच्या तलावामध्ये चांगले इतर पण वेगवेगळ्या भागात जेवढी काही आपली मोकळी मांडी ज्याला आपण कर्केशन म्हणतो साखर तलाव म्हणतो हे सगळं भरून देण्याचं काम आपण करतो त्याच्यामध्ये मी मागं देखील जाणार काय करतोय आणि पुरंदर करता काय करतोय पोरंदरचं जवळपास बावन चोपन्न कोटीचं टेंडर पण त्या ठिकाणी निघाले आणखी तर सगळ्या गोष्टी चांगल्यातल्या चांगल्या करून घेण्याचा आपला प्रयत्न आहे मागे असा आहे की तर बारा महिने पाणी कमी पडत नाही फक्त नंतर पाणी तयार करा परंतु टी पीचे पाणी जसे वाढतील तसं तिथली पण परिस्थिती सुधरेल पण हे पिण्याच्या योग्यतेचं नसतं माणसाला तरी ते शेतीच्या योग्यतेचं कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काही म्हणजे तुम्ही जर बघितलं एक दहा जर असेल तर दहा रुपयात पाच रुपये पाणी द्या पाच रुपयात चांगलं पाणी द्यायला फरक दिसेल तेही म्हणालो होतो की मी आज ते वर्ष तुमच्या सगळ्यांचा प्रतिबिंब तुम्ही मला आता दोन हजार चोवीस आहे तेतीस जे जे काही करता येईल ते बारावती तालुक्या करता बारावती शहरा करता आपण करण्याचा मनापासूनचा प्रयत्न केला आपल्याला वाटत होत हे झालं की प्रश्न सुटेल ते झालं की प्रश्न सुटेल पण कधी कधी नाचरच भरायचं नाही अनुभव आपल्याला अनेकांना तोंड द्यावं लागायचं कधी कधी पाऊस थोडा कमी अधिक झाला त्याचा फटका बसायचा यंदा मात्र पाऊस चांगला झाला त्याचा एक फायदा